अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा सर्वपित्री अमावस्या वीस तारखेला उत्तर रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी लागणार आहे आणि एकवीस तारखेला उत्तर रात्री म्हणजे एक वाजून तीस मिनिटांनी पर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, संपूर्ण रविवारचा दिवस आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ सेवा उपाय जे काही आहे ते आपले चांगले कर्म आहे ते त्यांच्यासाठी समर्पित करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी या संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला काही करणं शक्य नाही झालं तर सर्वपित्री अमावस्येला असे काही महत्त्वाचे उपाय आहेत, जर ते तुम्ही केले तर तुमच्या सात पिढ्यांचा सुद्धा पितृदोष कमी होईल. आणि नावातच त्याचा अर्थ आहे सर्वपित्री म्हणजे काय, या दिवशी जे काही तुम्ही कर्म करणार आहेत, जे काही तुम्ही सर्व सेवा करणार आहात तर हे तुमच्या सगळ्या पितरांना समर्पित असणार आहे. जर पुरुषांना शंभर टक्के पितृदोष असेल तर महिलांना दीडशे टक्के पितृदोष असतो, कारण आपल्याला आपले पि माहेरचे पितृदोष लागतात आणि सासरचे पण लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कुठला नैवेद्य आहे जो तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि काय सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे तेच आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आता या पितृपक्षामध्ये भले तुम्हाला मासिक धर्म होता, सुतक होतं, विटाळ होतं किंवा काही अडचणी होते, तुम्ही तुमच्या श्राद्ध तिथीला जर तुमच्याकडून पितृ जेवू नाही घातल्या गेल्या काही ना काही अडचणीमुळे, तर तुम्ही या सर्व पितृ अमावस्येला नक्कीच तुम्हाला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या पितरांसाठी जेवू घालायचा आहे. आता सगळ्या सगळं श्राद्ध करावं का, म्हणजे बघा आता सगळ्यांचं श्राद्ध करावं लागतं का, तर बघा त्या श्राद्धाच्या जेवणामध्ये जी काही कढी आहे, जे काही कढी खीर आहे, जे काही उडीद वडे आहेत, याला खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा हे खूप महत्त्व आहे. तुम्हाला काही करणं शक्य नाही झालं तर कमीत कमी उडदाचे वडे बनवा, खीर बनवा. खीर ही गव्हाचीच असावी, गव्हाची खीर बनवा, पोळी बनवा, याचा नैवेद्य तुम्हाला तुमच्या पितरांना अर्पण करायचा आहे. ज्यांनी त्यांच्या श्राद्ध पक्षात म्हणजे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये ज्यांना त्यांच्या श्राद्ध तिथीला ज्यांना जेवणं घालणं शक्य होत नाही त्यांनी ही सेवा करावी. आता ताई आम्ही आमच्या घरातली जी काही श्राद्ध तिथी आहे ती केली आहे तरीसुद्धा सर्वपित्री अमावस्येला सात पिढ्यांचा सुद्धा पितृदोष, आणि खरं तर आपण जे काही पितरांची सेवा करत असतो ना तर ते आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत करायचं असतं. पण आपले जे काही दिवंगत गेलेले आहेत तर त्यांच्याही प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत. आता कधी कधी असं असतं की आपला भाऊ गेला आहे, आपली बहीण गेली आहे, जवळचं कोणीतरी गेलेलं आहे, तरीसुद्धा त्यांच्या नावाने त्यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. बघा मी जसं सांगितलं की हे पदार्थ बनवून नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. नाही शक्य झालं तर तुम्ही कमीत कमी दही भाताचं नैवेद्य तुम्हाला ठेवायचं आहे. आता भातामध्ये तुम्हाला माहिती आहे की मीठ टाकायचं नाही आहे, दही आणि भात याचा तुम्हाला आघारी द्यायची आहे. आता आघारी द्यायची असते, पितरांना निरोप द्यायचा असतो आपल्याला. आपल्याकडे जेव्हा कोणी पाहुणे येतात असं म्हणतात बघा, पितृपक्षाच्या कालावधीमध्ये ना पितर हे पितृलोकातून पृथ्वीवर आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात आणि त्यांना पाठवण्यासाठी, त्यांना निरोप देण्यासाठीचा हा दिवस असतो.
आणि नक्कीच आपल्याकडनं भले तुम्ही या पितृ पंधरा दिवसात काही केलं असेल किंवा नसेल, पण नक्कीच नाही शक्य झालं तर दहीभाताचा नैवेद्य तरी दाखवायचा असेल तर त्याची आघारी द्यायची असते. आता आघारी कसं करता तुम तुम्हाला सांगते. तुम्ही गोवऱ्या घ्या, थोडंसं लाकडं घ्या, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकावं आणि कापूर टाकावं, ते प्रज्वलित करावं आणि ही जी आघारी आहे ना ही आपल्याला घराच्या बाहेर द्यायची असते, कारण पितृ हे आपल्या दारात असतात. मग ती जी आघारी आहे ती संपूर्ण छान प्रज्वलित झाली की थोडं थोडं आघारी द्या. आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या नावाचा घास घ्यायचा असतो. आता समजा तुमचे सासरे गेलेत तर तुमच्या नवऱ्याने करावी आघारी. को आघारी कोणी देऊ शकतं तर बघा घरातला जो कर्ता आहे त्याने द्यावं, नाहीतर तुमच्या मुलांनी पण आघारी दिली तरी चालतं. कारण आता समजा तुमचे सासरे गेले तर तुमचे मिस्टर आघारी देतील, पण त्यांच्यापेक्षा पण तुमच्या मुलाचा मान आहे, म्हणून जर तुमच्या घरात मुलं असतील तर त्यांना सांगा आघारी द्यायला. जर पती काही कामाने बाहेर गेले असेल तर तुमचा मुलगा आघारी देऊ शकतो, मुलगी पण आघारी देऊ शकते, हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला आघारी द्यायची. बघा या सग या दिवशी सकाळी उठून सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. अकरा वेळा सूर्य सूर्याला जेव्हा आपण जल अर्पण करत असतो ते जे पाणी आहे ते तुम्ही एका बादलीत गोळा करावं आणि कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. हे तुम्हाला करायचं आहे. दुसरं, देवपूजा करण्याच्या आधी नक्कीच देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या पंधरा दिवसात नाही झालं तरी चालेल, पण पितृ सर्व पितृला पितृस्तुती स्तोत्राचं तुम्हाला पठण आवर्जून करायचं आहे. हे करून झाल्यावर तर्पणविधी चुकवायचं नाही. मी तुम्हाला सांगितलं की या पंधरा दिवसात काही करणं नाही शक्य झालं तर तर्पणविधी तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला करावं. मग त्याच्यामध्ये सर्व पितरांचं नाव घ्यावं. मग आता समजा कोणाचे आई वडील गेले आहेत तर तुम्ही त्या मुलीने आता तर्पणविधी कसा करायचा तर त्या संदर्भात माहिती आपल्या चॅनलवर दिली आहे, तर तो नक्कीच बघा. आणि प्रत्येक स्त्रीने सुद्धा तर्पणविधी करू शकतात, कारण स्त्रियांनी करायचं असेल तर तो तर्पणविधी तुमच्या माहेरच्यांचा करायचा आहे, स्त्रिया सासरकडच्यांचा तर्पणविधी करू शकत नाहीत. आणि प्रत्येकाने तर्पणविधी करायचा आहे. मग ते प्रत्येक आता आता समज बरेच लोक असं आहे की ज्यांनी कोणी तर्पणविधी करत आहे त्यांच्या नावेसुद्धा तुम्ही तर तर्पणविधी करू शकता. जेवढे जास्त तुम्ही या दिवशी सगळ्यांचा जीवजंतू जे काही आहे पशुपक्षी प्राणी यांच्या नावाने सुद्धा तुम्ही तर्पणविधी करायचा आहे. हे करून झाल्यावर नैवेद्य दाखवायचा असतो बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये ना आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण नाही करणं शक्य झालं तर नक्कीच या अमावस्येला जर तुम्ही तुमची इच्छा असेल आणि जर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करावं. अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. बघा हे नाही शक्य झालं तर पितरांची सेव सेवेच्या स्मरणार्थ तुम्ही भगवान विष्णूंची पण सेवा करू शकता. ते कसं करायचं तर बघा नक्कीच तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, व्यंकट स्तोत्राचं पठण करू शकता, तुम्ही महादेवाची सेवा करू शकता. जे काही तुमचं सर्व पितृ अमावस्येला करणार आहे तर हे नक्कीच कोणासाठी तर माझ्या पितरांसाठी असणार आहे, याची काळजी घ्यावी. आणि हे जे काही तुम्ही दानधर्म करणार, आता समजा कोणाचा भाऊ गेला आहे त्यांच्या स्मरणात बहिणीने दान करावं, वडिलांनी दान करावं, आईने दान करावं. जे तुमच्या घरातले मृत व्यक्ती आहे त्यांच्या स्मरणार्थ मग तुम्ही चप्पल दान करू शकता, तुम्ही वस्त्र दान करू शकता. जर एखादी स्त्री सवाष्णी स्त्री गेली असेल तर तिच्या नावाने तुम्ही साडी दान करू शकता. तुम्ही साडी गरजूंना दान करायचं आहे. मग बघा ज्याला त्या वस्तूची गरज आहे अशा व्यक्तीला तुम्हाला ते दान करायचं आहे. तुम्ही चप्पल दान करा, छत्री दान करा, एखादी घोंगडी दान करा, ब्लँकेट दान करा, तुम्ही कपडे दान करा. आता समजा एखाद्याचा एकदम तरुण भाऊ गेला असेल तर त्याच्या स्मरणार्थ तुम्ही पॅन्ट शर्ट दान करू शकता. जर कोणी म्हातारा माणूस गेला असेल तर जर तो धोती वापरत असेल तर तुम्ही तो धोतर धोती वाप दान करू शकता. कोणी पायजमा घालत असेल तर त्याच्या स्मरणात तुम्ही पायजमा दान करू शकता. त्यांच्या स्मरणात दान करायचं असतं. या दिवशी अन्नदान खूप जास्त प्रमाणात केले जातं, कारण असं म्हणता कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ते आणि ते बघत असतात की तुम्ही काय दान करत आहात. ज्यांच्यामुळे आपण हे सगळं बघत आहोत त्यांच्या स्मरणात तुम्ही काय दान करत आहात. तुम्ही गरिबाला दान करत असताना सुद्धा ज्याला त्याची गरज आहे ना अशाच व्यक्तीला तुम्ही दान करावं. आता बघा, ज्याच्याजवळ आपण म्हणजे आपण शिधा दान करत असतो, आता तुमच्या घराजवळ जर गुरुजी असेल तर तुम्ही त्यांना शिधा दान करू शकता. नाहीतर खरंच एखादं गरजू व्यक्तीला जिच्या घरातलं एक टाइमचं अन्न शिजेल अशा व्यक्तीला तुम्ही दान करू शकता. मग तुम्ही तांदूळ, डाळ, गूळ, साखर जे काही उपलब्ध आहे तेही तेल तेही तुम्ही खरेदी करून दान करू शकता. हे कोणाला जर तिला जिला गरज आहे, जिला खरंच म्हणजे जिचे एकदम बिचारीचा हालाकीचे दिवस चालू आहेत त्यांना तुम्ही दान करू शकता. किंवा चार पाचशे रुपयांचा किराणा तो तुम्ही घेऊन दान करू शकता. नक्कीच खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडेल. आता पितृ अमावस्येला हिरण्यदान करायचं असतं, अतिशय महत्त्वाची सेवा हिरण्यदान. आता हिरण्यदान कसं करायचं, कोणाला करायचं ते तुम्हाला सांगते. हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचं असतं. मी गरजूला दान करू का, तर ते तुम्ही वेगळं दान, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही वेगळं दान पण करायचं आहे, पण हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचं असतं. आता हिरण्यदानामध्ये काय येतं तर बघा, सर्वपित्री अमावस्येला दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला हिरण्यदान करायचं असतं. जवळचे कोण गुरुजी असेल तर त्यांना विचारा तुम्ही हिरण्यदान घेता का, म्हणजे ग सगळेच हिर गुरुजी हिरण्यदान घेत नाहीत. म्हणजे गरजू आहे किंवा जे गुरुजी आहेत जे हिरण्यदान घेतात त्यांना संपर्क साधा. आपल्या ओळखीचे बरेच गुरुजी असतात, त्यांना संपर्क साधा आणि ब तुम्ही बारा ते साडेबाराच्या दरम्यान हिरण्यदान करायचं असतं. तो हिरण्यदान करण्यासाठी काय लागतं तर सव्वा पावशेर पेढे घ्या, मग तुम्ही पांढरे पिव पांढरे पेढे घ्या, पिवळे पेढे घ्या, सव्वा पावशेर पेढे घ्या, जाणवजोड घ्या. आणि ही माहिती आहे की आपण देवाला जाणवजोड वापरतो ते जाणवजोड घ्या आणि तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये घ्या, यथाशक्ती तुम्हाला जी ती दक्षिणा दान क दान घ्यायची आहे आणि हे सगळं तुम्हाला गुरुजींना दान करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. आणि हिरण्यदानाला सर्वपित्री अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला या पितृ या श्राद्ध पक्षाच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये काही करणे शक्य नाही झालं ना तर हिरण्यदान खरं करावं. खरं सांगते, सात पिढ्यांचा सुद्धा पितृदोष कमी होतो आणि त्यांना आपल्याला निरोप देण्यासाठी हे जर नित्यकर्म तुम्ही केले, ह्या जर सेवा तुम्ही केल्या तर पितृ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही संकट आहे, कारण परमेश्वर आणि तुम्ही, तुमचे कुळदेव आणि तुम्ही, तुमच्यामध्ये दोघांमध्ये पितृ ठामपणे उभे आहेत. जोपर्यंत त्यांना सद्गती मिळत नाही तोपर्यंत ते पितृ तृप्त होत नाहीत.
तोपर्यंत पितृ म्हणजे तोपर्यंत परमेश्वराची सेवाही फलित जात नाही. म्हणून चांगले कर्म करा आणि खरंच पितृदेवसुद्धा तुमचे कर्मच बघत असतात. तुमचे चांगले कर्म आहे, तुम्ही चांगले कर्म करा. जर तुम्ही चांगले दानधर्म केले, तुम्ही चांगले कर्म केले तर नक्कीच तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, यात शंकाच नाही. तर आजच्यासाठी इतकं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.